Sanej Ayurvedic food supplement and medicine. शासकीय कार्यालयात वकिलावर जीवघेणा हल्ला, माजी नगरसेवकावर गुन्हा दाखल. महानगरात कायदा व सुव्यवस्थेचा पायमल्लीचं जिवंत उदाहरण ठरावी अशी धक्कादायक घटना अकोला तहसील कार्यालयात घडली. शहरातील अधिवक्ता अभिषेक रमेशचंद्र गौतम यांच्यावर भाजपचे माजी नगरसेवक व माजी स्थायी समिती सभापती संजय बाबूलाल बडोने यांनी तहसीलदारांच्या दालनातच जीवघेणा हल्ला केल्याचा आरोप करण्यात आला आहे. ही घटना तेवीस मे रोजी तहसीलदार महेंद्र कुमार अत्राम यांच्या समक्ष त्यांच्या दालनात घडली. ॲडव्होकेट गौतम हे त्यांच्या ग्राहकांच्या भूसंपादन संदर्भातील प्रकरणासाठी उपस्थित असताना कोणताही थेट संबंध नसतानाही बडोने यांनी अचानकपणे त्यांच्यावर मारहाण केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली, अशी माहिती तक्रारीत नमूद करण्यात आली आहे. या हल्ल्यामागे जमीन मालक व खरेदीदार यांच्याकडून पैसे उकळण्याचा उद्देश असल्याचा गंभीर आरोपही ॲडव्होकेट गौतम यांनी केलाय. त्यांनी रामदासपेठ पोलीस ठाण्यात संजय बडोने यांच्या विरोधात तक्रार दाखल केली असून या प्रकरणी कलम एकशे पंधरा दोन, तीनशे एकावन्न दोन, तीनशे एकावन्न तीन व तीनशे बावन्न अंतर्गत अदखलपात्र स्वरूपाचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलिसांनी ॲडव्होकेट गौतम यांना वैद्यकीय तपासणी करण्यास सांगितले होते, परंतु गंभीर दुखापत नसल्यामुळे त्यांनी तपासणीस नकार दिला.
शासकीय कार्यालयात कायदेशीर कामकाज करताना झालेला हा हल्ला म्हणजे लोकशाही, कायदा आणि वकिलांच्या सुरक्षिततेवर झालेला थेट हल्ला आहे. अशा प्रवृत्तीच्या लोकांना राजकीय पाठबळ मिळणे ही लोकशाहीसाठी अत्यंत घातक बाब आहे.
Sanej Care, Sanjeevani Centre building, name plot number F three, near Gokhale School, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.